नमस्कार मित्रांनो, आम्ही जातोय तिरुपती बालाजीला. हे आहे आपलं जालन्याचं स्टेशन आणि गाडी येणार आहे आता आपली. तर लवकरच आपण ट्रेनमध्ये बसणार आहे.
2 मिनिट.
2 मिनिटात गाडी येते आपली. ट्रेन आहे, आता ट्रेनमध्ये चढू आपण. चला, ही आपली ट्रेन.
अरे बाप, थांबून घ्या आता दर्शक.
गुड मॉर्निंग सर्वांना, जे पण व्हिडिओ पाहत आहे त्यांना. आणि आपण आता आलेलो आहे
विकाराबाद स्टेशन.
आता इथं आपण नाश्ता बिष्टा करणार आहे, थोडं थांबणार आहे. काय खायचं आपल्याला?
आपण खाऊ आता इडली वडा खाऊ, इथला फेमस.
इडली आणि वडा. काय काय घेतलं रे?
Lemon rice, lemon rice, veg pulao आहे, व्हेज पुलाव.
कोणता स्टेशन आहे? गुंतकूल. हे काय काय हे चाल. तर आपण आलेलो आहे रेणिगुंटा स्टेशन वरती आणि इथून जवळच आहे तिरुपती स्टेशन.
मला
आता आलेलो आहेत आपण. हे आता सेकंड लास्ट स्टेशन आहे जे तिरुपती जाईल. आता समोरचं स्टेशन तिरुपतीचे. तर फायनली आपण आलो तिरुपती बालाजी येथे स्टेशनला उतरलेले आपण रेल्वे स्टेशनला. आणि
काय आम्ही तिरुपतीसाठीचा प्रवास चालू केलेला आहे.
हे रेल्वे स्टेशन आहे. हे मागं तुम्हाला रेल्वे स्टेशन दिसतंय आणि आपण आता जस्ट उतरलेलो आहे आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलेले आहेत.
एंट्री केलेला आहे तिरुपती बालाजी.
आणि रेल्वे स्टेशनच्या समोरच आहे हे विष्णू निवासम. इथे आपण आलेलो आहे विष्णू निवासममध्ये. पाहूया आता थोडं. तर आपण आलोय आता भूदेवी कॉम्प्लेक्सला. इथून आपण तिकीट घेऊन पैदल यात्रा सुरू करू आपण. सर्वजण तिकीट यात्रेमध्ये राहते. इथून आपण तिकीट घेण्यासाठी रांगेत लागते तिला आपल्या इथून. इथून आहे रांग. यास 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 रांग नाही.
याच आहे
तर इथून रांग लागते. ही आहे भूदेवी कॉम्प्लेक्स. तुम्ही इथे येऊन भूदेवी कॉम्प्लेक्सला तिकीट घेऊ शकता, पाहू शकता भूदेवी. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आमचं चॅनल आणि आम्ही आता तिरुपती रेल्वे स्टेशनवरून रिक्षा पकडून आपण आलेलो कुठं?
भूदेवी पॅलेस कॉम्प्लेक्स.
कॉम्प्लेक्स, भूदेवी कॉम्प्लेक्सला आलेलो होतो आपण. आणि या भूदेवी कॉम्प्लेक्सला आम्ही साधारण किती वाजता आलो?
साधारण 10 वाजेच्या दरम्यान आम्ही आलो.
साधारण आम्ही 10 वाजेच्या दरम्यान आलो आणि आम्हाला उद्याचे तिकीट आम्हाला भेटलेले आहेत. इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं रांगेत अजून पण लोक जात आहेत.
देवदर्शनसाठी 6 वाजेला
इथं दिसते, इथं मागच्या साईडला
आणि अजून मागं पण मागच्या साईडला तिकीटसाठी लाईन लागलेली आहे.
हे भूदेवी कॉम्प्लेक्स आहे. तुम्हाला रेल्वे स्टेशन पासून यायला एकदम सोपं आहे. हे तुम्हाला दिसत असेल तर भूदेवी कॉम्प्लेक्स. हे पहा, पब्लिक इकडून येत आहे.
स्टेशनपासून इथे येऊ शकता आणि इथे टोकन घेऊन तुम्ही एकतर तुमचे पायी दर्शनासाठी जाऊ शकता किंवा इथून टोकन घेऊन तुम्ही दर्शनासाठी बसनी सुद्धा जाऊ शकता. आम्ही जस्ट इथं आलोय आणि 10च्या दरम्यान आम्ही इथं आलो होतो. हो, हे दिसतंय ते आपल्याला लगेज सेंटर आहे आणि इथं समोरच आपल्याला पायी जायचा रस्ता आहे. आपण इथं लगेज जमा करणार आहे, ते लगेज आपल्याला वरती पण मिळणार आहे. जा. नमस्कार मित्रांनो, आपण जातोय तिरुपती बालाजीला पायी आणि आपण आता अल्लापरी मार्गाने जात आहे. तर या टनलमध्ये आलोय आपण. या टनलमधून जायला रस्ता इथेच आपण लगेज जमा केलेलं आहे आणि इथं समोर आपण टनलच्या समोरून आपण पाहू शकता मित्रांनो, इथून सुरुवात होते देवदर्शनाची. इथं सर्वजण आशीर्वाद घेत आहे, देवाचे नारळ फोडत आहे आणि इथून समोर या आपण सुरुवात झालेली आहे. आपण थोडं समोर आलेलो आहे आणि हे मंदिर आहे एक देवाचंच. इथून आपण समोर जातोय आणि हा पहिला प्रवेशद्वार आहे, तिथून आपण पायी जात आहे.
अरे काय मंदिर आहे.
पायी जाण्याचा आपण आता जवळपास भरपूर पायऱ्या चढलेलो आहे. जागोजागी असे स्टॉल आहेत आणि इथं दिवे कापूर लावलेला आहे भक्तांनी वरती जाताना.
स्टार्टिंगला 1200 स्टेप कंप्लीट केलेला आहे. आता इथून राहिलेला आहे 2350. आता आम्ही काही सेकंद थांबू आणि लिंबू सोडा घेऊ, थोडासा सोड्याचा आनंद घेऊ आणि आमच्या प्रवासाला परत सुरुवात करू. राहिला फक्त 2350 स्टेप. आपण फ्रेश होऊन आता समोरच्या प्रवासाला आपण सुरुवात केलेली आहे. आता आपण कमीत कमी 2300 ते 2400 पायऱ्या चढलेलो आहोत. तिथून आपण आपला प्रवास आता कंटिन्यू करणार आहे. आपण आता समोरचा प्रवास सुरू केलेला आहे. हे बघून घ्या, या साईडला तुम्ही रोडने पण जाऊ शकता आणि इकडून जाण्यासाठी पायऱ्या पण आहे. आपण शक्यतो पायऱ्यानंच जाणार आहे आणि समोर जाता वेळेस थोडंसं आता 2300-2400 पायऱ्यापासून गोपुरम येणार आहे. तिथं आम्ही थोडासा आराम वगैरे करू.
रस्ते आपण हा रस्त्याच्या खाली अंडरग्राऊंड मध्ये जाणार आहे. हा रस्ता आहे वाहनासाठी, जे वाहन लोक येतात, भाविक भक्त येतात, त्यांच्यासाठी तर हा मार्ग आहे. त्या बसेस ह्या त्या आपण त्यांना क्रॉस करून खालून जाणार आहे.
आपण पुढच्या वर्षी आलं तरी दिसलं पाहिजे.
हे आपल्याला नकाशा दिसते. आता आपण इथं आलेलो आहे हनुमान मंदिरात, दर्शन बिर्शन घेतलेलं आहे आपण. दर्शन घेऊन आपण इथून आता पुन्हा या नकाशानुसार सुरुवात करणार आहे.
आपण खाली जिथून आपण पायी मार्ग सुरू केला होता तिथं आपण आपलं बॅग जमा केल्या होत्या, ती आपल्याला डायरेक्ट वरती मिळत आहे. आपल्या बॅग आता आपण इथं कलेक्ट करणार आहे, इथं घेणार आहेत, ते फ्री आहे. आणि ह्या पायी येणाऱ्या रस्त्यावर समोरच पायी येणाऱ्या रस्त्यापासून हे लगेज सेंटर आहे, तिथून आपण ते कलेक्ट करतोय. आता बॅग घेतोय, ज्या की डायरेक्ट टोकनची लाईन आपण घेतलेली आहे. आता काल जे आपण टोकन घेतलं होतं ते टोकनची रांग आहे ही. आपल्याला 5 वाजता टाईम दिला होता, तर आपण थोडं लवकरच आलेलो आहे, एक 3:30ला आलेले आहेत आपण इथं. आता इथं इथून मध्ये सोडलेले आहे, इथं आपले टोकन स्कॅन केले जाणार आहेत आणि टोकन केल्याच्या नंतर आपल्याला ते एक काल तिकीट घेतलं होतं आपण भूदेवी कॉम्प्लेक्सवरून सकाळी. तर त्या नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल की सगळे भाविक भक्त देवाचं दर्शन करून बाहेर येत आहे. सगळ्याच्या चेहऱ्यावर एक असं मन प्रसन्न झाल्यासारखं दिसतंय आपल्या.